राज ठाकरे महायुतीत सामील, राज्यात जोरदार हालचाली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक जोरदार तयारीला लागले आहेत. भाजप प्रणित सत्ताधारी एनडीए आघाडीला कोणत्याही अवस्थेत देशात पुन्हा सरकार आणायचं आहे, तर विरोधी पक्षाच्या स्थापन झालेल्या एनडीए आघाडीला करो या मरो या धर्तीवर मोदी सरकारचा पराभव करायचा आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार हालचाली घडताना दिसत आहेत. या निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणारा पक्ष आणि मराठी माणसाच्या प्रश्नासाठी लढणारा प्रभावी नेता म्हणून ओळख असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कोणाच्या बाजूने असणार हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. राज ठाकरे यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बराच काळ चर्चा झाली. या नेत्यामध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात कसं सेलिब्रेशन करावं याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. असं असताना आता सत्ताधारी पक्षाकडून राज ठाकरे यांना आपल्यासोबत यावेत यासाठी अप्रत्यक्षपणे ऑफर देणारी वक्तव्य सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांकडून केली जात आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना महायुतीत आणण्याच्या जोरदार हालचाली सुरूच आहेत, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या दोन मोठ्या नेत्यांनी राज ठाकरे यांच्या बाबत महत्वाचं वक्तव्य केलं आहे. या नेत्यांनी राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी तर राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी आम्ही तयार असल्याचं वक्तव्य केलं आहे. राज ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले तर उत्तमच आहे. ते आमच्यासोबत आले तर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही तयार राहू. राज ठाकरे हे मोठे नेते आहेत, असं शंभूराज देसाई यांनी म्हटलं आहे. शिंदे गटाचेच नेते संजय शिरसाट यांनी देखील याबाबत महत्वाचं वक्तव्य केलं आहे. राज ठाकरे हे वेगवेगळ्या सूचना देत असतात, अशी प्रतिक्रिया त्यांनी मुख्यमंत्री आणि ठाकरेंच्या भेटीवर दिली आहे. राज ठाकरे महायुतीत सामील होणार का, यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि 2024 ला कोणत्या पक्षाची सत्ता महाराष्ट्रात येणार आहे यावर सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.